नमस्कार, आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज. सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आशा चित्रपटाचा मोफत शो, ग्रामीण आशा कार्यकर्त्यांसाठी अर्चनाताई पाटील यांचा खास उपक्रम. लेडीज क्लब धाराशिव यांच्या पुढाकाराने ग्रामीण भागातील आशा कार्यकर्त्यांसाठी मराठी चित्रपट आशा याचे मोफत विशेष प्रदर्शन आयोजित करण्यात आले. धाराशिव शहरातील प्रसिद्ध ताजमहाल टॉकीज येथे झालेल्या या कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब व उपस्थित आशा कार्यकर्त्यांच्या हस्ते केक कापून करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या उपक्रमाचे नेतृत्व अर्चनाताई पाटील यांनी केले. आरोग्य सेवेत मोलाची भूमिका बजावणाऱ्या आशा कार्यकर्त्यांच्या सन्मानार्थ राबवण्यात आलेल्या या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जवळपास जिल्ह्यातील सर्वच आशा कार्यकर्त्यांनी या चित्रपटाचा लाभ घेतला. यावेळी अनेक आशा कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करत आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिल्या. त्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच सामाजिक, आरोग्य व जनहिताच्या बातम्यांसाठी ऑनलाईन धाराशिव न्यूजला सबस्क्राईब करा.
कार्यकर्त्यासाठी नियोजन केलंय, काय सांगाल त्याविषयी?
नाही, माझ्या आशा माझ्या नेहमीच जवळच्या होत्या. त्यांच्यासाठी जे काय करता येईल त्याच्यासाठी सतत प्रयत्न केले. जननी सखी योजना म्हणजे आतापर्यंत फक्त SC STच्या डिलिव्हरीला माझ्या आशांना पैसे मिळायचे महाराष्ट्र सरकारकडून, पण आपण आपल्या जिल्ह्यात, महाराष्ट्रात धाराशिव जिल्हा एकमेव आहे जिथं ओपनच्या डिलिव्हरींना सुद्धा आपण आशांना पैसे देतो. त्याचबरोबर कॅन्सर, BP, शुगरच्या तपासणीसाठी महाराष्ट्रात एकमेव आपला जिल्हा आहे की ती तपासणीसाठी आशांना पैसे मिळतात, तपासणी केली जाते सगळ्यांची. आशांना कसं जास्तीत जास्त सहकार्य होईल, कारण ते काम तर खूप करतात आणि त्यांना कुठेतरी विरंगुळा मिळावा, त्यांच्या कामाची पावती स्टेजवर बघावा. आज प्रत्येक आशा मालतीमध्ये स्वतःला बघतीये, त्यामुळे तो जो आनंद आहे, काम करताना सगळ्या पैशासाठी करत नसतात आणि पैसे ते 1000-1200, आता कुठे 10,000 झालाय, पण 1000-1200 आणि अगदी 150 पासून चालू केलेला माझ्या आशा आहेत कामं. त्यांना कामाच्या पलीकडे एखाद्याचा जीव वाचून काय आनंद मिळतो तो त्यांनी मालतीच्या रूपात पाहिला. तो आनंद मिळवण्यासाठी आणि मैत्रिणींबरोबर एक दिवस घालवण्यासाठी मजेत म्हणून ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं.
या चित्रपटामधून अशा कार्यकर्त्यांना फायदा होईल अशी आशा वाटते का?
त्यांचं मनोधैर्य जे खचलं असतं तो हा पिक्चर बघून की एका बाळाचा, एका आईचा आपण जीव वाचवतोय आणि माझ्यासारखंच बाकीच्यांना पण शिव्या पडतायत गावातनं जाताना किंवा बाकीच्यांना पण घरात सासू अशी ओरडतीये, हे सगळं बघून निश्चित फरक पडतो आमच्या मानसिकतेमध्ये की आम्ही एकट्या नाही आहोत, आम्ही सगळ्या जणी आहोत. आणि सगळ्याला जरी बोलत नसेल कोणी, घरातलं सांगत नसतं, तरी एकत्र सगळ्या जणी फेस करून पुढे जात आहेत. एकीची ताकद खूप असते आणि जरी एकमेकींशी बोललो नाही तरी एकत्र पिक्चर बघताना जे डोळ्यात पाणी येतंय ते सगळ्यांच्या येतंय, त्याने आम्हाला नक्की ऊर्जा मिळतीये.
निश्चितच आपण काही काही अशा कार्यकर्त्याच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
डोळ्यात पाणी आलं.
तुम्ही अशा कार्यकर्ते आहेत का?
मी आशा कार्यकर्ते आहे. माझं नाव मीरा आप्पासाहेब राऊत, PSC समुद्रानी सांजातून आले मी. असं मला सांगायचंय की आशाचं काम करत असताना पहिल्या वेळेस मी जॉईन झाले त्यावेळेस 3 वर्ष मला घरातून म्हणजे नकार होता, तरी पण मी चोरून काम हे आशाचं केलं. आशाचं काम चोरून केल्यामुळं आशाचं काम करत असताना भावनिक किंवा त्या आजारी आशाचं काम करता घरोघरी आशा जाती. मग
तुमचं काम छान आहे, लॉकडाऊन मध्ये इतकं मोठं काम आहे तुमचं. या पिक्चरमुळे आज पिक्चर बघितला त्याचा काय फायदा त्याच्याविषयी सांगा.
आजचा जो पिक्चर बघितला ते मला असं वाटतं की खरंच माझ्या घरातलं पिक्चर असल्यासारखं वाटलं, कारण का माझ्या घरात साथ देणारी माझी सासू जी होती ती खंबीरपणे माझ्या पाठीशी, जसं ताई आता आमच्या महिलांच्या खंबीरपणे साथ देतात कुठल्याही अडचणीमध्ये. ताई जर असल्या ना आम्हाला कशाचीच भीती वाटत नाही, कुठल्याही गोष्टीच्या, कसला संकट असो किंवा आनंद, कुठलाही उत्सव असो, ताई जर आमच्या पाठीशी असल्या ना आम्हाला काहीच वाटत नाही. ज्यावेळेस ताईने अशी साथ दिली की अशा इतक्या करोनामध्ये त्यांनी साथ दिली, ताईनी कुठल्या कामावरती मोबदला नजर नसला तर ताईनी ती मोबदला आशांसाठी भरपूर प्रमाणामध्ये आम्हाला दिला ताईनी.
निश्चित चित्रपटाचा प्रोत्साहन वाढलं.
ताईंची साथ भरपूर आहे. हा, चित्रपटाचा प्रश्न आणि सहकार्य केलं.
काम करताना सासून सहकार्य केलं. आता
आणि समाजामध्ये आपण काम करत असताना जो समाजांचा किंवा जो पुढच्यांचा प्रतिसाद किंवा आशीर्वाद जे मिळतात ते मला भरपूर मिळत, कारण का माझी मुलगी ताई इंटरनॅशनल, आज माझी मुलगी राजस्थानमध्ये खेळत आहे, खेळायला लागली, कारण का मी समाजामध्ये जी काम जे केलं, जी लोकांसाठी मी गोळ्या औषध कधी प्रेरणा मिळाली, कधीही आउट टाइम येऊ द्या मला गोळ्या मागायला कधीच मी नाही म्हणले नाही, तर त्याच लोकांचा आशीर्वाद माझ्या बाळाशी आज पाठीशी उभा राहायला मी एवढं सांगू शकते.
निश्चितच अशा कार्यकर्त्यांना या चित्रपटाचा फायदा होईलच. मला सांगा, काही समाजावर काय ह्याचा परिणाम किंवा समाजाला काय प्रोत्साहन?
समाजातल्या जास्तीत जास्त लोकांनी हा पिक्चर बघावा. खरंच आशा फील्डवर काय करते, ती काय काय फेस करून काम करते हे सगळ्यांना कळावं ना. बाईने काम करणं आणि पुरुषांनी काम करणं समाजात फरक आहे. आणि सगळे अवघड कामं सरकारने बायकांना दिले, आशा असो, CRP असो, अंगणवाडी सेविका असो, तर बायकांचं कौतुक करायला समाजातल्या आम्ही आज आशांना मोफत दाखवला, पण पुरुषांनी बाकीच्यातल्या पण पिक्चरचं तिकीट काढून हा पिक्चर बघावा.
बघावा,
आणि
म्हणजे समाजाच्या डोळ्यात सुद्धा अंजन घालणारा पिक्चर आहे अशाविषयी दृष्टिकोन.
हो हो हो, कारण नक्की आशाला काय फेस करावं लागतं का कोणत्याही महिलेला घरातनं बाहेर जाऊन काम करताना काय काय फेस करावं लागतं हे तिला त्याच्यात दिसतंय.
पण आता भ्यायचं नाही, ह्या माध्यमातून आम्हाला समजलं.
आता आशा धाराशिवच्या आशा तर आम्ही घाबरणार नाही आता.
नाही.
धाराशिवच्या आशा म्हणजे धाडशी आशा झाल्या आता.
हा, मालकीच होणार आता सगळ्या.
हो, बघा आता तुम्ही पुढे विचारलं तुमचं नाव काय तर ती म्हणाल मालती कोळी म्हणून.
निश्चित धाडशी तर आहे.
मी सुवर्णा पाटील, पवारवाडीचे आशा कार्यकर्ते. जसं मालतीला सुद्धा त्या कार्यक्रमासाठी घरात थांबून घेत होते लोक, तसंच आज मला सुद्धा माझे मालक शेतात आज तुरीचं खळं करायचंय आणि तू थांब.
पण ते टाळून तुम्ही पिक्चर बघायला आले.
पण मी म्हणलं नाही, मला ताईंनी पिक्चर ठेवलेला आहे आणि फ्री ठेवलेला आहे. 10,000 पगार असून कोण घरच्या तिकिटाला देणार नाही. ताईंनी फ्री फ्री पिक्चर ठेवलाय, मी पाहायला जाणार. आता पिक्चर पाहिल्यापासून असं वाटायलंय की घरातल्या सगळ्यांना दाखवावं की बायको घराच्या बाहेर कशासाठी जाती, आणि गावातल्यांना पण दाखवावं की ती गरोदर माता आपण झाकू झाकू ठेवतो, पैसे नाही, उगा मांत्रिकाकडे जातो, खरंच तिला ऑपरेशनची गरज आहे, गोळ्या औषधाची गरज आहे. गावालाच हा पिक्चर दाखवावा असं वाटायला लागले, म्हणजे आम्हाला पण सहकार्य भेटल.
निश्चित महिला सुद्धा काय करू शकते हे दाखवायचंय सगळ्या समाजाला.
हा हो, आणि घरच्यांना मालकाला तर अगोदर दाखवावं की किती अडचणीतून बायको घरातून जाऊन बाहेरचे काम कव्हर करून येऊन अजून घर सांभाळते.
चला आणखीन काही
नमस्कार, मी रेखा गुंजकर कदम, प्राथमिक आरोग्य केंद्र ढोकी. मी सर्वप्रथम आमदार साहेब राणादादांना ज्योतिबा फुलेच आम्ही आज मानतोय, कारण जेव्हा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले जेव्हा मुलींच्या शिक्षणासाठी बाहेर पडल्या तेव्हा जसे सावित्रींना शेणाचे गोठे, शेणदगड गोठे सहन करावे लागले, तसेच आज आमच्यासाठी आम्हाला अर्चनामाई आहेत. कारण काम करताना त्या आम्हाला मुलींना, महिलांना इतक्या प्रेरणा देतात की त्यामुळे आम्हाला भारी वाटतं. राजकारण एक महिलेकडे बघताना राजकारण म्हणजे काय, राजकारण काय असतं आणि कसं केलं पाहिजे. आज महिला राजकारणात नको हे जे बाहेर म्हणजे निंदा असते ते आम्ही ठामपणे सांगतो, बघा बरं ताईंकडे, अर्चना ताईंकडे बघा राजकारण म्हणजे काय असतं.
कुठेतरी चूल मूल ह्याच्यापेक्षा बाहेर पडून समजायला लागलं तुम्हाला सुद्धा.
बाहेर पडून हा, आणि महिला ताईंची तळमळ नेहमी महिला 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 महिलांसाठी असते, म्हणून महिला सक्षमीकरण व्हायला पाहिजे आणि ताई महिला सक्षमीकरण करतात.
महिला सक्षमीकरण व्हायला पाहिजे.
त्या आमचे प्रेरणास्थान आहेत आणि त्या आमच्या सखी आहेत, त्या आमच्या नेहमी पाठीशी असतात. त्यांनी बऱ्याचशा अशा कार्यकर्त्यांच्या कामामध्ये म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभर जी नाही ती ज्यांनी सखी योजना चालू केलेली आहे.
पिक्चर बघितला का?
पिक्चर बघितला आणि पिक्चर तर खूपच आवडला. पिक्चर तर आम्ही अशा पिक्चर आल्या म्हणल्यानंतर आम्ही बघायला येणारच होतो, परंतु एक एकटी फॅमिलीने किंवा जाऊ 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 म्हणेपर्यंत आम्ही पिक्चर बघू शकलो नसतो.
बरं, सगळ्या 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 आपल्या जिल्ह्यातल्या महिलांना काय आव्हान करायला पिक्चर विषयी?
परंतु ताईंमुळे आज सर्व जिल्ह्यातल्या महिलांना मी आव्हान करणार आहे की आपण कामाच्या ओघामध्ये पिक्चर बघू बघू म्हणून राहून जाईल, पण ताईंनी ह्या 3 दिवसामध्ये पिक्चर ठेवलेला आहे आणि नियोजन अतिशय व्यवस्थित केलेलं आहे. हे ताईंचे जे कर्मचारी लोक आहेत ते आशा ताईंना सर्व 2-2 3-3 वेळा कॉल करत आहेत आणि त्यांना शोचा टाइम सांगत आहेत PSC wise, की जेव्हा इथे गोंधळ गर्दी होऊ नये किंवा सीट वाईज, थिएटर वाईज सर्व त्यांची टीम व्यवस्थित नियोजन करत आहे. आणि सर्व आशाताईंनी हा पिक्चर पाहावा आणि आशा आमच्या आदरणीय ताई ज्या आजच नाही, पिक्चर आला म्हणूनच नाही, तर फार 150 रुपये पासून काम करत असताना पासून ते आम्हाला, आमच्यावर त्यांचं प्रेम आहे आणि त्यांना साडी घेण्यापेक्षा आम्हीच एवढ्या ज्या आशा आहेत ना धाराशिव जिल्ह्याच्या गुलाबी आशा, तेच आम्हीच तुमची साडी आहेत, कारण त्या साडीपेक्षा सुद्धा आमचं प्रेम खूप खूप आहे.
सहकार्य.
ताई सहज चेष्टेने म्हणतात, परंतु ताईंकडे बघूनच आम्हाला भारीशी मोठी पैठणी, जगातली नाही असली सोन्याची पैठणी घातल्यासारखं वाटतं आणि आम्हाला बघून पण ताईंना पैठणीचा आनंद मिळतोच.
निश्चितच समाजात काय चाललंय, राजकारण काय चाललंय.